नमस्कार मित्रांनो, Ravi Karandeekar. आज रविवार असून सुद्धा सिंहगडवर आलो होतो, कारण शुक्रवारी येऊ शकलो नाही. म्हटलं चला शुक्रवारी नाही येऊ शकलो तर आज रविवारी जाऊया. रविवारची मजा काय और असते. आणि तसंच झालं. कर्वे पुतळ्यापासून, कर्वे रोडवर कर्वे पुतळ्यापासून बस पकडून पटकन येऊन पोचलो. दोन दोन बस नेहमीसारख्या बदलाव्या नाही लागल्या. एका बसने डायरेक्ट पायथ्याशी आलो. बस सुरू आली त्यावेळेला कुणीच नव्हतं. कर्वे पुतळ्याला 5-6 जण चढले, पण नंतर शिवण्यापर्यंत बस सगळी भरली. आणि मग काय, मग बघता बघता सिंहगडच्या पायथ्याशी आतकरवाडीला येऊन पोचलो. आणि मग काय, बसमध्ये सगळे उतरले आणि असे चालायला लागले. अरे काय उत्साहाने सगळे चालायला लागतात माहितीये, त्यामुळे त्यांच्याबरोबर पण मी चालायला लागलो. आणि सुरुवात केली ना तेव्हाच माझ्या लक्षात आलं की आज मी या लोकांच्या बरोबर जर सिंहगड चढलो ना तर मी नेहमीपेक्षा फारच लवकर सिंहगड चढणार. म्हणजे माझं एकदम आत्तापर्यंत सिंहगड चढण्याचं रेकॉर्ड ब्रेक होणार असं मला तेव्हाच लक्षात आलं. सगळ्यांच्या नादानी त्यांच्या पावलावर पाऊल टाकून ग्रुपमध्ये असं काही चाललं जातं ना सहज की काय विचारू नका म्हणजे. तर त्यामुळे अर्थात मी माझ्या पद्धतीप्रमाणे मी चपला काढून सॅकमध्ये ठेवल्या आणि अनवाणीच चालत होतो, पण त्यामुळे मग मी जरा मागे राहिलो. पण काय शेवटी माहितीये का की ती एक स्पर्धा मनामध्ये येतेच की चला यांना मागे टाकून पुढे जाऊया, यांना मागे टाकून पुढे जाऊया. असं करत करत मी अनवाणी पायानी पटापटा चालत चालत अगदी सुरुवातीचे जो ग्रुप होता तिथे नव्हे पण साधारणतः मध्यापर्यंत मी त्यांच्याबरोबर चालत होतो. अर्थात एक काय झालं की आज इतकं सुंदर वातावरण होतं ना की चढताना मला खूप फोटो काढायचा मोह झाला, खूप व्हिडिओ काढायचा मोह झाला. त्यामुळे त्या सुंदर वातावरणाचे मी फोटो आणि व्हिडिओ काढत काढत चढत होतो. त्यामुळे अर्थातच मध्ये मध्ये मी थांबत होतो, त्यामुळे मी थोडा मागे मागे पडत गेलो, पण मी शेवटपर्यंत सगळ्यांच्या बरोबर चढत गेलो. तर सगळ्यांच्या बरोबर सिंहगड चढण्याची आज मी खूप दिवसांनी मजा अनुभवली. बरं, हे आम्ही चढत होतो, मी पहिल्या बसनी आलेलो बरं का, 5च्या बसनी आलेलो होतो आणि आम्ही 6च्या सुमाराला सिंहगड चढत होतो.
अर्धा गड चढल्यानंतर सूर्योदय सुद्धा बघितला. अरे किती दिवसांनी सूर्योदय बघितला. सूर्योदय बघून अतिशय आनंद झाला. बरं, पाऊस पण नव्हता, पण हवा खूप छान होती. त्यामुळे मेटापर्यंत वाट कोरडी होती, त्यामुळे फार पटपट गेलो. मेटाच्या नंतर मात्र वाट जरा निसरडी होती, ओली होती. <coughs> पण झालं काय की आम्ही जसे सगळे ग्रुपमध्ये चढत होतो तसेच पहाटे 4, 4:30, 5 ला येऊन जे गडावर पोचलेले होते 6च्या सुमाराला, तर आम्ही 6च्या सुमाराला चढायला लागलो त्यावेळेला ते वरून उतरायला लागलेले होते. तर त्यामुळे उतरणाऱ्यांचा पण लोंढा होता, चढणाऱ्यांचा पण लोंढा होता. आणि आज मला पहिल्यांदा लक्षात आलं की उतरून येणारे जे लोक होते ना, त्या सगळ्यांच्या चेहऱ्यावर एक काय वेगळंच तेज होतं आणि सगळेजण अतिशय आनंदात होते. तर त्यांच्या चेहऱ्यावरचं तेज, त्यांचा तो उत्साह, त्यांचा तो आनंद बघून चढतानाही मला खूप हुरूप येत होता, खूप उत्साह वाटत होता. तर त्यामुळे आज सिंहगड चढणं उतरणं हे असं सगळ्या ग्रुप बरोबर अतिशय आनंदाने करण्याची गोष्ट झाली म्हणजे. तर त्यामुळे आज मी असं चढताना वगैरे सुद्धा उतरणाऱ्यांचे पण व्हिडिओ काढले, चढणाऱ्यांचे पण व्हिडिओ काढले, फोटो पण काढलेत. आणि मग काय, पुणे दरवाजावर पोचलो. पुणे दरवाजावर उभं राहिल्यानंतर इतकं सुंदर दृश्य होतं, इतकं सुंदर दृश्य होतं ना, आहाहाहा. असे ढग अतिशय तलम बरं का, तलम शालीसारखे ढग हलक्या वाऱ्याबरोबर असे जात होते आणि सगळा पुणे दरवाजावरून दिसणारा सगळा खडक वाचल्यापासून त्या म्हणजे खेड शिवापूर काय अगदी उजवीकडे बोरदरीपर्यंतचा सगळा प्रदेश इतका सुंदर दिसत होता ना. अक्षरशः ह्याला म्हणतात स्वर्ग असं त्यावेळेला जाणवलं होतं. आणि मग तिथून मी गेलो नेहमीप्रमाणे मुजुमलांच्या कोंढाणेश्वराच्या हॉटेलमध्ये चहा वगैरे प्यायलो. आज 2 चहा प्यायलो, पार्लेजी बिस्किट वगैरे खाल्लं. आणि सिंहगडवर तानाजी कडा आणि कल्याण दरवाजावर गर्दी होती, खूप छान लोक होते, खूप तरुण लोक होते, खूप तरुण जोडपी होती. तर त्या सगळ्यांना फिरताना बघून आणि दरीतून वर येणारे ढग बघून आणि त्यांचे व्हिडिओ काढून मी इतका सुखावलो ना. आहाहाहा. एकदा मला मोह झाला होता बरं का, की माझ्याबरोबर बसने आलेले जे लोक होते ना, ते 8:15 खाली उतरून येऊन अतकरवाडीहून परत कोथरूडला जाणारे लोक होते. कुणी 8:15ला जाणारे होते, कुणी भेटले ते 9:15च्या बसनी परत जाणारे होते. पण मी गडावर इतका रमलो, इतका रमलो, आ हा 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 हा, की रमून रमून मग शेवटी मला भूक लागली. मग मी चव्हाणांच्याकडे पिठलं भाकरी खाल्ली, ताक पेलो आणि मग उतरायला लागलो. आत्ता उतरताना उतरताना जरा ऊन पडलेलं आहे. म्हणजे आता मी व्हिडिओ करतोय ना, तर आता 12:30 होऊन गेलेले आहेत बरं का. आता जवळजवळ 1 वगैरे वाजायला आलेला आहे. मी जेव्हा चढायला सुरुवात केली त्यावेळेला सगळा सिंहगड ढगामध्ये होता, पण आता सगळा सिंहगड असा स्वच्छ दिसतो आहे. माझ्या अंगावर असं छान ऊन पडलेलं आहे. आत्ता ऊन थोडं तापायला पण लागलेलं आहे, त्यामुळे मला मोबाईल गरम होईल अशी पण भीती वाटतेय. तर मी आता हा थांबवतो व्हिडिओ आणि तुम्हाला एकदा तो सिंहगड दाखवतो, किती सुंदर दिसतोय हा सिंहगडाचा हिरवागार डोंगर आणि तो जो टॉवर आहे ना त्याच्यावर ढग जमा व्हायला लागलेले आहेत बरं का. एकच काळा ढग आहे. तर मी तुम्हाला त्या सिंहगडाचं दर्शन बघ घडवतो. हे बघा, <laughs> किती सुंदर दिसतोय ना, है ना? हा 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 हा, अतिशय सुंदर दिसतोय. तर आज रविवारी सगळ्यांच्या बरोबर चढण्याचा आणि चढत असताना उतरणाऱ्या लोकांचा उत्साह बघून सिंहगड चढणं अतिशय सुखाचं आणि आनंदाचं झालं. वा, फार समाधान झालं. इतकं समाधान झालं की असं वाटलं की नेहमी आपण शुक्रवारी येतो ना, तर त्यावेळेला आपण फारच आपल्याला एकटं एकटं वाटतं. तर समूहाची, ग्रुपची, ग्रुपमध्ये ऍक्टिव्हिटी करण्याची मजा अनुभवण्याकरता ना अधूनमधून रविवारी सिंहगडवर यायला पाहिजे असं वाटलं ते. तर आज काढलेले मी व्हिडिओ, फोटो आता याच्याबरोबर लावतो आहे, ते बघा. वा.
रागाच आहे.
ते काय?
त्यामुळेच ते होतं ना.
It's literally rained so much.
Yeah, it did.
पण रविवारी.
नाही.
अरे किती खूप वर्ष येत आहे.
नाही हो, बरंच वर्ष.
काय येतं?
हा.
काय येत आहे?
जस्ट छान वाटतं.
चांगलं वाटतं ना?
<laughs> बाकी काही कारण नाही असं.
खरंय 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 खरंय. दत्ता लवकर आलो आज. काय मजा आहे बाबा, पळत पळत. आहा, वा. हो, अरे आज रविवार नाही का? चला, तुमचा व्हिडिओ काढला.
तुम्हाला कोण वाटलं?
तुम्ही उतरायला लागला आणि मी चढतोय अजून.
भरपूर आलं. सुंदर.
आहा, वा, अरे झकास.
ओरडून लोकांना त्यांनी हिट केला. शेवटी तर खाली गर्दी आहे का? तोपर्यंत अजून तो असा पाय बाहेर काढायचा प्रयत्न केला, बाहेर निघले डायरेक्ट खाली.
वा, आहा, किती सुंदर दिसतोय बघा. वा,
पुस्तकाचं प्रकाशन झालं होतं, त्या प्रकाशनाला गेले होते, त्यामुळे ते पुस्तक तिथं मी घेतलं होतं. आणि
वा वा वा.
आमचं.
ए, 5च्या बसने आलो तुम्ही? 5च्या बसने आला हा ना?
आहे ना?
ए, तुम्ही किती वाजता आलात?
मी 6 वाजता येते.
कसं काय?
काठ शिरत का बघ.
आणि 25 वेळाला?
नाही नाही, 25 नाही हो. आपलं मागच्या वर्षी आपण 13 केले होते, यावेळेला 14चा प्रयत्न करायचा.
14 14 14, येस.
25 वाला आहे आपला मित्र सिद्धेश, तो करणार आहे यावेळेला. सिद्धेश मेनकुदळे, हो, तो आधी आमच्या आधी चालू करणार, तो 25 करेल असं म्हणाला तर आहे.
खरं का? हो का? अरे Fantastic.
Let's see. <laughs>
बरं, घट बसल्यापासून दररोज
आहे, येणार आहे रोज, विचार तर आहे.
ते येऊन शिवाय तुम्ही करणार आहे?
हा, या तुम्ही पण या.
बरं, किती किती तारीख?
हा 1 आणि 2. 1 तारखेला सुरुवात करणार आणि 2 तारखेला संपणार.
नाही, ते 24 तासात. 1 तारखेला सकाळी 6 वाजता.
हा, 1 आणि 2 भेटू त्यावेळेला.
चला, मी निदान मागच्या वेळेसारखा 2 वेळेला तरी करतो.
नाही, या तुम्ही मागच्या वेळेला या. आपली ओळखच मागच्या वेळेला त्यावेळेला झाली होती.
येस, त्यामुळे झाली ती.
मला बरं वाटलं आज.
सरळ चल की पुढे. फक्त आरामात जरा बघून. खाली बघ हा युधीश.
सावकाश सावकाश.
थांब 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 युधीश, 2 मिनिटं थांब जरा, घसरतात इथे. थांब, चल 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 चल. काय घ्यायचंय? घेऊयात नाही.
कमाल आहे बाबा, कमाल. किती वर्षाचा आहेस रे तू? फक्त कमाल आहे तुझी, कमाल. आणि तुझ्या बाबा आहेत ना? मग कोण आहेत? बाबा आहेत ना? बाबांची कमाल आहे बरं का. फार नशिबाने फार भारी बाबा मिळाले तुला.
मस्त वाटतं ना?
नाही, व्हिडिओ काढतोय. दर रविवारी का?
हो हो.
किती तुम्ही म्हणजे कितव्या वर्षी सुरुवात केली हो? 58 वर्षी सुरुवात केली. हा, व्हेरी गुड. आता पुढची 50 वर्ष येत राहणार म्हणजे,
नक्कीच, अगदी अगदी.
आहे ना?
आलं बघ इथे आता. <laughs> मगाशी पोहोचलो.
पोचलो आपण.
हो, आता खाऊ पण आहे वरती.
बरं, खाऊया.
<laughs> ते बसलेले असतात ना दही.
वा वा वा, thank you.
चिमणे.
बोलण्यात not interested.
बस इथे. अरे बस बस बस.
नको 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 बसू. किती किती वर्षाचा आहे?
5.
फक्त 5 वर्षाचा आहे. आणि आज पहिल्यांदा आला तुमच्याबरोबर?
हो.
पण तुम्ही दर रविवारी येता. पण मग तुम्हाला खात्री होती की हा येईल, चढू शकेल?
त्याला मी आधी घेऊन गेलो होतो अंदरबनला, पण तो बराच चालला होता तिकडे.
कुठे कुठे?
अंदरबन.
हो का?
मुळशीला. त्याला हात धुवून आहे ना, थोडंसं पाणी घ्या हातावर. हा, आणि हात छान आहे ते, काय नाही, त्याचा वास बघ किती छान आहे तसं.
अरे वा.
वास बघ, मातीचा छान वास येतो एकदम. आता तू तिथं बैल पोळ्याला परत बैलांना पण आंघोळ घालणारच की मग मग तेव्हा तर होणारच आहे. राहू देत हात तसेच.
पण बैल कुठे असतात?
रेकॉर्डिंग सुरू आहे का?
वा.
पहिला नाही, पहिला लेन आलाय का?
3 मिनिट 5 मिनिट रुक सकते हैं.
झालं का? सेल्फी आहे का इकडे काढायला?
अरे नाही, या या या, तुम्ही येताना खूप छान दिसताय, तुमचाच व्हिडिओ करतोय. <laughs>
तुम्ही पायात काहीच घातलं नाहीये.
आणि मला आवडतंय असं आणि जमतं पण आहे.
हा, ते पण महत्वाचं आहे.
पळतात ते.
कसलं रोमॅन्टिक दिसतंय माहितीये का?
Thank you.
अरे वा.
थोडं वरती घ्या, थोडं थोडं वरती घ्या.
Thank you. थोडं.
Okay okay bye.
Billu दीदी, बिल्लू दीदी, प्लीज इधर देखिए जरा 2 सेकंड. अरे ऐसा मत कर बे उसको.
पंजा मारेगा सब.
मत कर, मत कर, छोड़. ऐसे normal photo, normal photo, normal photo ले. ये रुक रहे.
चुलीवरची भाकरी, वांग्याचं भरीत, मटकीची उसळ, इंद्रायणी राईस, पापड, खरडा, ठेचा, चटणी, मटका, दही, ताक सर्व व्यवस्थित.
वा.
दुकान भी है ना सर.
चला खबेती आली हरवीवाली. कुल्फी.
बाबा कुठे राहिले आपले? मेन माणूस.
मेन माणूस.
Sorry sorry.
मी तुम्हाला सांगतो.
पुढे दरवाजा पण दिसतोय.
हो दिसतोय, थोडं खाली घ्या.
आता
थोडं खाली घ्या. हा बेस्ट. आता तुम्ही घ्या.
हा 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 वा.